नमस्कार, आदेश जनतेचा न्यूज चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. चेहऱ्यावर तेज येण्यासाठी नऊ लाखांचं इंजेक्शन, खर्च पालिकेकडून घेण्याचा प्रयत्न. पुण्यात बड्या अधिकाऱ्यांच्या कारनामा. महानगरपालिका एका बड्या अधिकाऱ्यांनी आणि कुटुंबियांनी चेहऱ्यावर तेज येण्यासाठी नऊ लाख रुपयांचं इंजेक्शन घेतलं आहे, पण त्याचं बिल मात्र महानगरपालिकेच्या माथ्यावर लावण्याचा प्रयत्न फसला आहे. चेहऱ्यावर चमक यावी, चेहरा टवटवीत दिसावा यासाठी महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्याने आणि त्याच्या कुटुंबियांनी प्रचंड असे महागडे इंजेक्शन घेतले. त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर तेज आणि टवटवी आली. पण या देखाव्यासाठी तब्बल नऊ लाखाचा खर्च महानगरपालिकेच्या डोक्यावर टाकण्याचा प्रयत्न होता. पण या प्रकरणाची बोंबाबोंब होऊ नये, नाहक बदनामी वाढवण्याच्या शक्यतेनं या खर्चाची बिले मागे घेण्यात आली. आरोग्य विभागाने बिले मंजूर केली नाहीत, पण या प्रकरणाची चर्चा मात्र रंगली आहे. पुणे महापालिकेचे अधिकारी कर्मचारी यांच्या आरोग्यसेवेसाठी अंशदायी आरोग्य योजना राबवली जाते. त्यासाठी दरवर्षी कोट्यावधी रुपयांची तरतूद महापालिका करते. महापालिकेचे अधिकारी किंवा त्यांचे कुटुंबियांना यांना दुर्धर आजारात या योजनेनं मोठा आधार दिल्याने या योजनेचं महत्त्व अधोरेखित झालं आहे. दरम्यान महापालिकेतील एका बड्या अधिकाऱ्याने आणि कुटुंबियांनी ग्लुटाथिओन नावाचं इंजेक्शन घेतलं. या इंजेक्शनची किंमत बाजारात पन्नास हजारांपासून ते एक लाखपर्यंत आहे. हे इंजेक्शन घेतल्यानंतर चेहरा टवटवीत होतो, चेहऱ्यावर तेज येतं. या इंजेक्शनमुळे यकृताचा त्रास असेल तर तो देखील कमी होतो. अधिकाऱ्यांनी त्यांच्या कुटुंबियांना हे इंजेक्शन घेतल्यानंतर त्यांचं सुमारे नऊ लाख रुपयांचं बिल आरोग्य विभागाला सादर केलं. या बिलावर स्किन क्लिनिकचा उल्लेख असल्याने अधिकाऱ्यांनी व्यवस्थित तपासणी केली असता हे ग्लुटाथिऑन इंजेक्शन असल्याचं स्पष्ट झालं. हे बडे अधिकारी लवकरच सेवानिवृत्त होणार असताना त्यांनी अशा प्रकारे बिल दिल्याने यावरून वाद निर्माण झाला असता, तसेच त्यांची नाहक बदनामी झाली असती, त्यामुळे हे मंजूर करण्यात आलं नाही. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा आदेश जनतेचा न्यूज चॅनेल. लाईक करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.